नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय शंभूराजे. मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो मिस्टर कोकणी अक्षय कोकणी मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही आलो आहे निमगिरी किल्ल्यावरती. आमचे हिंदू धर्मरक्षक सामाजिक संस्था या संस्थेची एक gad savardhan मोहीम होती, त्या मोहिमेसाठी आम्ही आलो आहे. रात्री आलो आहे. आता व्हिडिओला सुरुवात करते, कारण का रात्री व्हिडिओ शूट नाही केला पूर्ण काळोख असल्यामुळे. तर आपला व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू व्हिडिओमध्ये.
तर मंडळी, आता आम्ही पाण्याचा टाका साफ करतोय. महाराजांचा घोषणा देत जोशात पाण्याचा टाका हा साफ करतोय. म्हणजे आपल्या पोरांचं काम पण एकदम जोमात चालतं महाराजांच्या घोषणा देत देत. आता तसेच अर्धी पोरं आपली वरती मंदिराची इथे साफसफाई करतायत.
देशासाठी जगायचं र, देशासाठी जगायचं र, शिवबाला सांगावा लागलाय र, शिवबाला सांगावा लागलाय र, देशासाठी जगायचं र, देशासाठी जगायचं र, शिवबाला सांगावा धाडलाय र, शिवबाला सांगावा धाडलाय र, वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र, वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र, देशासाठी जगायचं र, देशासाठी जगायचं र, शिवबानं सांगावा धाडलाय र, शिवबानं सांगावा धाडलाय र, वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र, वेळ पडली तर मरायचं र, धर्मासाठी झुंजायचं र. अरे शिवाजी राजानं केलं र काय, शिवाजी राजानं केलं र काय, अरे शिवाजी राजानं केलं र काय, शिवाजी राजानं केलं र काय, खानाचं पोट पाडलं र, खानाचं पोट पाडलं र, खानाचं पोट. भागो लांडो पाकिस्तान,
कमर में लुंगी मुंह में पान, भागो लांडो पाकिस्तान.
कमर में लुंगी मुंह में पान, भागो लांडो पाकिस्तान.
आई भवानी देवरदान, मिटवून टाकू पाकिस्तान.
आई भवानी देवरदान, मिटवून टाकू पाकिस्तान.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता आपली अर्धी मंडळी इथे वरती मंदिराची इथे काम करते मंदिराच्या समोर असा मातीचा ढीग होता, तो पण आपल्या पिकावाने खदून प्लेन करतायत, जेणेकरून जरा दिसायला वगैरे बसायला वगैरे चांगली जागा होईल. तसंच आपल्या इकडं मंदिराचा पण थोडा भाग दिसतोय, तो पण वरच्या बाजूने आपलं साफ करतायत. सगळं गवत वगैरे बाजू चारी साईडचे गवत वगैरे साफ करून मंदिराच्या आतमधलं पण गवत वगैरे साफ करतायत, बघू शकता तुम्ही मंडळी. समोर आपल्याला देवीची मूर्ती दिसते. मंदिर असं मंदिराला वरती छप्पर नाही आहे, सगळं मंदिर असं पडत आलेलं आहे. ते आपल्या पोरांनी थोडंफार आजूबाजूचे दगड करून ठेवून उंच केले. बघू शकता इकडे आपण थोडे दगड लावतेत, आपले दोन पोरं आहेत. मंदिर एकदम फक्त मंदिरचे काही दगड शिल्लक राहिलेत. बऱ्यापैकी मंदिर मागून पुढून पूर्ण पडलेलं आहे. पूर्ण मंदिराच्या साईडने गवत वगैरे होतं, ते गवत वगैरे पूर्ण साफ केलंय, बघू शकता तुम्ही. आपल्या संस्थेतल्या रणरागिणी पण काही कमी नाही, त्यांनी पण सगळे गवत वगैरे काढून सगळं साफ केलंय.
हो, जास्त नका पाणी करू आता. ठीक आहे, ते गवतावर मारा, माझं म्हणणं आहे. आणि एक कॉर्नर मध्ये आणा. जास्त नका मारू. अजून खाली काम आहे रे तिथं.
काय आता आलो आपण दुर्ग निमगिरीवरती आणि तुम्ही बघू शकता सगळे मोहिमेचा भंडाराचा लाभ घेतात.
ए कुणाल, ये ना अजून.
हलका भंडारा आहे, मोठा भंडारा खाली आहे एक वाजता. हलका भंडाराचा लाभ घेतात. विकास दादा, दोन शब्द आपले मोहिमेबद्दल, दोन शब्द सांगा.
दोनच शब्द बोलेन, मोहीम संवर्धन करत चला आणि असा भंडारा घेत चला. खूप अनमोल आहे, लय मजा येते.
जोपर्यंत ही माती अंगाला लागणार नाही ना तोपर्यंत जीवाचं सोनं होणार नाही. त्याच्यामुळे या जरा अंग अंग अंगा खांद्याला माती लावा स्वराज्याची, जखमा होऊ द्या, संवर्धन कार्य करा.
आडवा घे व्हिडिओ, व्हिडिओ आडवा घे.
जय शिवराय.
तर मंडळी तुम्ही बघू शकता आता सगळे आपले का मावळे नाश्ता करायला बसलेत, नाश्ता करतायत. आणि सकाळी आपण मोहीम लवकर चालू केली होती.
आणि इथे बघू शकता आतमध्ये दोन मावळे आपले देवीच्या मूर्तीला भगवा रंग देत आहेत.
तर मंडळी आम्हाला आता एक विरगळ आहे, ती विरगळ साफ करतोय. बाकीचे पोरं खाली पाण्याचा टाका साफ करतायत. मंदिर आहे, मंदिरच्या इथं पण जरा साफसफाई चालू आहे. तर आम्ही आता इथं एक विरगळ आहे, ती विरगळ साफ करतोय. हा ए सूरज, शिव्या देऊ नको.
काय
इथे एक विरगळ आहे.
हा डायरेक्ट करू लांब दिसतो को विरगळ हाय
हे आमचं स्वप्नील. स्वप्नील इकडं बघ तरी, राम मारू नको कोयता.
हा
हा चांगला साफ कर.
अरे वय बेनलंय माहित नाही पहिलं गावाकडे या
गावाकडं वय बेनलं. हे आमचं
जादू मास्तरांना शिकायला आला तुमका काय करू
नितेश शेठ. हा आता आता नमस्कार, जय शिवराय, जय शिवराय.
जय शिवराय. जय शिवराय.
आणि हे इथं आहेत सुरेश शेठ, जय शिवराय.
जय शिवराय. मी नाही बोललोय.
हा हे आमचे स्वप्नील शेठ परत दाखवतो, हातात काठी पिटी घेऊन.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
नीट साफ करा,
तू बाजू कोण पायाचा तुकडो पाडीन मी.
नको रे बाबा.
बडीवालो काही गेलो. ए बडी एवढी बडी.
चॅनलचे चालक मालक अक्षयराम.
जय शिवराय मंडळी.
जय शिवराय.
आमचा व्हिडिओ पूर्ण बघा. आमच्या व्हिडिओ आवडला, आमची व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन दाबून घंटी दाबा, आपले चॅनल चॅनल सबस्क्राईब करा.
बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.
तर मंडळी आता ही विरगळ आम्ही साफ केली. आलो तेव्हा पूर्ण गवत होतं एकदम. आता बघा तुम्हाला कसे दिसते, पूर्ण एकदम साफ केली. सगळं गवत काढून घेतले चारी साईडने. एकदम गवतामध्ये गेलेली होती. साईडला दोन चार झाडं होती छोटी छोटी, ती पण झाडं तोडली आणि आता एकदम साफ केले. आता खोऱ्याने पण सगळं माती काढून चांगलं साफ केले. म्हणजे आता
ही वीरगळ आहे. वीरगळ म्हणजे काय असतं तुम्हाला माहिती आहे कोणाला? माहिती असेल बऱ्याच लोकांना. वीरगळ म्हणजे जे आपले वीर पुरुष आहेत किंवा त्या काळातले आपल्या इतिहासामधले जे पण पुरुष होते, जे पण स्त्रिया होत्या, स्त्रियांसाठी असते सतीसेवा, पुरुषांसाठी असते वीरगळ. त्यांची जेव्हा रणभूमीमध्ये त्यांनी कुठलं पण आपलं देशकार्य, धर्माचं कार्य करताना त्यांना वीरमरण आलं, त्यांच्या स्मरणामध्ये अशी वास्तू दगडाची उभी केली जाते. खाली आता आपण जाणार आहे मंदिरात मारुती चाळीस आहेत. तर ते का उभी करतात की त्यांची आठवण म्हणून, त्यांची स्मृती म्हणून ती उभी करतात. की इथं एका अशा एका व्यक्तीने त्या काळी शौर्य दाखवलं होतं, त्याची स्मरण आणि त्याची स्मृतीसाठी ही वास्तू उभी केली जाते. आता ही पण वीरगळच आहे, पण ही गोधन वीरगळ आहे. आता गोधन वीरगळ म्हणजे काय प्रकार आहे? गोधन म्हणजे गाई आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या आपल्यापैकी भरपूर लोक असंख्य लोक आहेत, दादा आहेत, म्हणजे दादा आहेत, विकास दादा आहेत, गो जे गोरक्षकाचं काम करतात तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, हे या गोष्टीची तुम्हाला कल्पना असेल. आता हे कार्य असं आहे ना, हे कार्य त्यांच्या सगळ्यांच्या जीवावर बेततं. हे हेच नाही, असे लाखो असंख्य गोरक्षक आहेत पूर्ण भारतात, यांच्या जीवावरती बेततं, पण तरी सुद्धा ते ते कार्य करतात. का करतात ते? म्हणजे गाय गोमाता आपली माता आहे आणि ती माता फक्त आपणच मानत नाही. हे आपले जे शिवछत्रपती आहेत त्यांनी साडेतीनशे वर्षापूर्वी ही गोष्ट बोललेली आहे. महाराजांचे बोल आहेत की गायीचे रक्षण केले सर्व. हे गोधन विरगळ म्हणजे काय प्रकार आहे? आता विरगळ म्हणजे तुम्हाला समजले, गोधन विरगळ म्हणजे काय प्रकार आहे? हे बघा, इथं बघा, दिसतंय का तुम्हाला? इकडच्या बाजूला आहे सगळं, इथून दिसेल. हे बघा, शिंग दिसतेच गाईचे. हे बघा नीट गाय बघा, एक दोन तीन, ही गाय आहे. इथं हा वीर पुरुष दिसला का, झोपलाय. आता हे काय दाखवतंय, हे काय संबोधतंय की त्या काळी एका वीर वीर पुरुषांनी एका गायीचं रक्षण करताना त्याला वीर म्हणून आले. म्हणजे काय, गोरक्षा करताना, जे आज चालू आहे, अजून पण चालू आहे, साडेतीनशे वर्ष चारशे वर्ष झाले तरी सुद्धा चालू आहे, करता येत ना सगळे. मग हे काय आहे, आपला इतिहास आहे, हे जी साक्ष आहे की त्या काळी पण गोरक्षा केली जात होती. हे बघा, तुम्हाला दिसतंय, मी खोटं बोलत असं वाटतंय. बघा, शिंग दिसतात गाईचे, कुठल्या तरी गाईचं रक्षण करताना या वीराला मरण आलंय, म्हणून त्याच्या स्मृतीमध्ये इथल्या लोकांनी ही वास्तू उभारली, त्याच्या आठवणी त्याच्या स्मृतीमध्ये की असा एक कोणतरी होता वीर, ज्याने गाईचं रक्षण करताना त्याला वीर मरण आले. ही त्याच्या स्मृतीची वास्तू आहे. ही आपल्याला काय सांगतंय की आपण जो आत्ता जे कार्य करतोय आपला इतिहास तोच आहे, गाईचं रक्षण करण्याचा इतिहास आहे आपला. आणि महाराजांचेच बोल आहेत की गाईचे रक्षण केल्याचे भाग्य भाव. म्हणून महाराजांना काय बोलतात?
गोब्राह्मण.
बरोबर, गोब्राह्मण प्रतिपालक. तर ही वास्तू आता आपण स्वच्छ केली. आधी आम्ही जेव्हा आलो होतो इथं पूर्ण रान माजलेलं होतं, आता हिने मोकळा श्वास घेतलाय. आणि तुम्ही जेव्हा पण याल कुणासोबत पण याल तुम्हाला सांगता आले इथं हे काय गोधन विरगळ, समजलं? जय शिवराय.
तर मंडळी, इथे आपलं गजलक्ष्मी माता मंदिर आणि मंदिराचे आम्ही थोडं काम केलं आहे, साफसफाई केली. बघू शकता तुम्ही इथे समोर, हे समोरचा एरिया आपण सगळा जरा प्लेन केलं आहे. बघू शकता मंडळी तुम्ही आतमध्ये.
तर मंडळी आतमध्ये बघू शकता देवीची मूर्ती आहे, त्याच्याच बाजूला एक शंकराची पिंडी आहे. ते छोटंसं मंदिर आहे, त्या मंदिराची पूर्ण साफसफाई केली. आलो तेव्हा पूर्ण गवत होतं चारी साईडने, मंदिराच्या वरती पण ते गवत होतं, ते गवत साफ केलं आहे. आणि ते छोटा एक बोर्ड लावला आहे छोटासा, बघू शकता तुम्ही. आता पूर्ण एकदम मंदिर दिसतंय साफ. आता मंदिराच्या समोरच्याच बाजूला वरती एक विरगळ आहे, ती विरगळ आपण साफ केली. आणि त्याच्याच खाली हे दोन पाण्याचे टाके आहेत छोटे, ते पण बघू.
तर मंडळी बघू शकता तुम्ही आता आपण मंदिराची साफसफाई केली, सगळे चारी साईडने गवत वगैरे होतं ते काढलं आहे आणि आता आपण देवीची पूजा करून घेतोय. बघू शकता तुम्ही आपल्या संस्थेचे अध्यक्ष राजेश काळे यांच्या हाताने देवीची पूजा केली.
तर आता ह्या मंदिराच्या उजव्या साईडला खाली एक पाण्याचं टाकं होतं, ते आम्ही काल रात्री आणि आज सकाळी पूर्ण एकदम साफ केलं आहे. दाखवतो तुम्हाला, बघू शकता. तर पाण्याचं टाकं आहे, ते पूर्ण साफ केलं एकदम, धुवून वगैरे पूर्ण चिखल बाहेर काढलं आहे, बघू शकता तुम्ही म्हणजे. आणि खाली आपलं एक ध्वज, भगवा ध्वज लावलं आहे, ध्वजस्तंभ होता तिथे.
तर मंडळी आम्ही आता गड उतरतोय. आमचं सगळं संवर्धनचं काम वगैरे झालंय वरती. बाकीचे पोरं सगळे गेलेत खाली, आम्ही तिघंजण मागे आहेत. आम्ही तिघंजण चाललोय खाली आता. चला तर
भेटू खाली. अजून आपल्याला वीरगळ साफ करायची आहेत खालची.
आता सकाळी रात्री गड चढतानाचा व्हिडिओ काढला नाही, कारण का पूर्ण अंधार होता, एकदम चढाई जरा चांग कठीण होती, त्यामुळे रात्रीचा व्हिडिओ नाही काढला.
आता जरा दिसतंय
पण आता डायरेक्ट गड उतरतानाचा व्हिडिओ काढतोय. चला
समोरचा अँगल घे. उलट फिरतो तू, उलट फिरतो, उलट फिरतो डायरेक्ट कॅमेरा घेऊन.
समोर समोरचा नजारा बघा. आपल्याला समोर दिसतोय हनुमंतगड आणि इथे मधी खिंड आहे.
त्या पायऱ्या
ते समोर आपल्याला हनुमंतगडाच्या पायऱ्या पण दिसतात. आपल्याला खाली जायचं आहे. चला आता आपल्याला जरा लवकर लवकर खाली जायचं आहे. पुढं पण एक मंदिराचं थोडं काम करायचं आहे, हनुमान मंदिराच्या इथे.
मग काय
चला दे रे ते, हे दे.
ही बादली घे तू.
नाही ते हे घेतो ना, काहीतरी घेतोय.
टपरी तुझ्याकडे बाले का मग मला तुला जमल ना?
धमक.
तुला लय वजन आहे.
हे बघा मंडळी, खाली अजून या खिंडीपाशी अजून आपली पोरं चालली आहेत.
अरे हा टप्पा जड आहे जरा.
ही इथे साईडला ब पकडायला ग्रिल लागलेले आहेत. अर्ध्या रोडला ग्रिल आहेत, अर्ध्या रोडला नाहीत पायऱ्यांपाशी. तशी एवढे जास्त ग्रिलची गरज लागत नाही, तरी पण सेफ्टीसाठी काय काय पॉईंटला ग्रिल लावलेले आहेत.
दुसरं काय हातात असेल ते काय वाटत नाही.
सावकाश रे. हे बादल्या आणि गमेला घेऊन उतरतोय मयूर, हातात काठी. इथे छोटीशी वाट, जरा वाट एकदम बारीक आहे, एवढी पण हे रिस्कीमध्ये नाही, नॉर्मल आहे. आता इथून पुढे एक ना गुफा आहे, ते आपण गुफा बघून येऊ. आपलं सामान ठेवू इथंच. इथे एक पुढे गुफा आहे, गुफा बघून येऊ. सामान ठेवू इथंच. तर मंडळी इथंच जाता जाता अर्ध्या मा अर्ध्या रस्त्यात एक गुफा लागते.
कुठे बाबा?
हीच नॉर्मल गुफा आहे, काय गुफा टाईपमध्ये छोटंसं आहे, जास्त मोठी नाही, छोटीच आहे.
असं मस्त दिसतं आणि इथून दिसणारा समोरचा नजारा असा एकदम क्लास दिसतोय. चला तर जाऊ खाली, अजून बरंच खाली जायचंय.
तर मंडळी, आपण जाऊ आता डायरेक्ट खाली. खाली एक हनुमंताचं मंदिर आहे, ते पण साफ करायचं आहे. तर आता मग भेटू आता डायरेक्ट खाली हनुमंताच्या मंदिरापाशी.
चाळीस एके बेचाळीस विकास पेंटरच वाटतोय.
हवा हवा खेळत नसेल की.